लाजून हासणे हासून ते पहाणे, लाजून हासणे हासून ते पहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. नमस्कार, मी गायक दत्तात्रय मेस्त्री. कविवर्य श्री मंगेश पाडगावकर यांनी अजरामर केलेली अशीच काही बहारदार गीतं मी आपल्यासाठी घेऊन येत आहे गाणे मंगेशाचे या कार्यक्रमाच्या निमित्ताने. Amithi Events आणि Girgaon Katta या दोन संस्थांनी गाणे मंगेशाचे असा कार्यक्रम प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृहात येत्या नऊ मार्च रोजी आयोजित केला आहे. कार्यक्रमाचे सर्व डिटेल्स तुम्हाला स्क्रीनवर दिसतीलच. आपणा रसिकांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने आग्रहाचे निमंत्रण, आपण जरूर या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.